Pachora तालुक्यातील राजुरी बुद्रुक ग्रामपंचायतीच्या सरपंच पदी सौ अमृता सतीश पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली असल्याची माहिती प्रसिद्धी पत्रकाद्वारे आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता देण्यात आली आहे. Pachora तालुक्यातील राजुरी बुद्रुक येथील सरपंच पदाची निवड प्रक्रिया दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पार पडली. शिंदाड मंडळ अधिकारी कीर्ती चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली हा सर्व कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी भागवत पाटील, बी एम पाटील, भारत पाटील, युवासेना उपजिल्हा प्रमुख उबाठा शशिकांत पाटील, अनंतराव पाटील, संजय पाटील, बाळू पाटील, रामभाऊ पाटील, मुरलीधर पाटील, शांताराम उबाडे, भगवान पाटील, योगेश पाटील, अफसर तडवी, धनंजय पाटील, श्रीकांत पाटील, सुरेश पाटील, विजय पाटील, घनश्याम कोळी, प्रल्हाद पाटील, प्रवीण पाटील, पोलीस पाटील नंदकिशोर पाटील व ग्रामपंचायत उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक व ग्रामस्थांची उपस्थिती होती.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.